तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
ही बाबीर महाराजांची दिंडी ही किती दिवसापासून दिंडी चालू आहे?
35 वर्षापासून.
35 वर्षापासून चालू. आणि तुम्ही 35 वर्षापासून या दिंडीमध्ये ही आचार्य म्हणून या ठिकाणी काम करता?
नाही, मी 6 वर्षापासून.
तुम्ही 6 वर्षापासून काम करता. यापूर्वी तुम्ही अशा पद्धतीचे कुठल्या दिंडीमध्ये काम केलंय का?
नाही.
या काम तुम्ही हे जे करतायत या कामाच्या मोबदल्यामध्ये तुम्हाला काही वेतन मिळतं?
बाकी ते तर आपण बघितलं नाही अजून काही.
बर बर. मग तुम्ही हे काम एवढं कष्टाचं काम आहे, एवढं काम एवढं याच्यामध्ये करताय तुम्ही, याच्या मागचा उद्देश काय बरं?
नाही, आमची देवा भावना आहे, त्या हिशोबाने आम्ही ते प्रसारण देत असतो आणि आपल्या पद्धतीने चालू आहे.
तुमचा काय कारण आहे याच्यामध्ये? म्हणजे वय बाबीर देवस्थान आणि बुवाजी बाबा देवस्थान हे जे दोन देवस्थान आहेत, या देवस्थानाविषयी तुमच्यावर जी श्रद्धा आहे, तुम्ही श्रद्धेमुळे हे काम या ठिकाणी करताय आणि त्याचा तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये काय अनुभव आला बाबा?
बाबीर देव आणि श्रद्धेमुळे.
काय झालं नेमकं तुम्हाला?
नाही, आपलं सगळं चांगलं झालं या देवाच्या हिशोबाने.
नेमकं काय झालं बाबा? चांगलं झालं म्हणजे नेमकं
घरची परिस्थिती आपली बरोबर व्यवस्थित आहे, लेकरं बाळं सगळं काही आणि याच्यावर भावना आहे आपली फक्त.
सगळे आनंदाने या बाबाची सेवा केल्यामुळं सगळं आनंदाने तुमच्या घरचं कुटुंब, तुमचे सर्व नातेवाईक वगैरे हे सर्व या ठिकाणी आनंदाने हे करतात, म्हणून तुम्ही ही सेवा तुमची त्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी करताय.
हा हा, सगळ्यांची सगळे व्यवस्थित.
आता तुम्ही तुमची काय इच्छा आहे बा, किती दिवस करायची?
आपली जोपर्यंत आपल्याला जो रगडत ना तोपर्यंत करायचं.
म्हणजे तुमच्यामध्ये जोपर्यंत ताकद आहे, शक्ती आहे, तोपर्यंत तुम्हाला या बाबीर देवस्थानच्या या स्वयंपाकाची, या दिंडीवाल्यांच्या सेवेची जी इच्छा आहे ती तुम्ही आशेपर्यंत या ठिकाणी करणार.
हा, तोपर्यंत आपलं. हा, इथं आहे. हा, मी आम्हाला जोपर्यंत रगडत तोपर्यंत करणार आपल्याला.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही किती दिवसापासून याच्यामध्ये काम करताय?
आमचे 32 वर्ष झालेली, 32 वर्ष झाली.
हा? 32 वर्ष.
32 वर्षापासून आहे. माझा अनुभव असा आहे का मी स्वतः 1 वर्षापूर्वी लाईटला चिकटलो होतो, परंतु जो लाईटला चिकटला तो आतापर्यंत जगलाच नाही.
हा, बर बर.
आणि मी 2 फेज हातामध्ये घेऊन लाईटला चिटकेलो होतो. पत्र्यावर उभा असताना इतक्या भयानक परिस्थितीतून जगलो. जगल्यानंतर मला परमेश्वराने अशी कृत्या दिली तर तू आता या पत्र्यावरून खाली पडण्याचा प्रयत्न कर. मी खाली पडलो, माझा हात मोडला, माझ्या पायाला जखम झाली, परंतु तरी मी एवढ्या मोठ्या संकटातून वाचलो हे त्याच्यामुळे. नाहीतर वाचणं हा कोणाचा विषय नाही.
म्हणजे
आम्ही गाया, शेळ्या, मेंढ्या असल्या तर त्यांना फक्त गुलाल जरी टाकला त्या नावाने तरी आम्हाला त्याच्यामधून फार मोठा फायदा होतो. काही गोष्टी बा आपण एखाद्या मुलगा आहे, मुलगी आहे, आम्ही जर त्यांना काही भाषेत म्हटलो बा आमची अशी अपेक्षा पूर्ण होऊ द्या, त्या अपेक्षा आमच्या पूर्ण झालेल्या आहेत होत्यात पण आणि होत्यात पण.
आता
आतापर्यंत आम्हाला इतके अनुभव आलेले. आम्ही जरी दिंडीमध्ये येतोय, आम्ही जवळजवळ 32 वर्षापासून येतो, परंतु स्वयंपाकाची एवढं मोठं राष्ट्र संघ घेऊन आम्ही चालतो, परंतु सगळं त्याच्या भरोश्यावर चालतो. आम्ही सर्व कधी मटेरियल नासणार नाही किंवा काही नाश होणार नाही. आमच्या बाबांकडून आम्हाला इतकं सहकार्य राहतं का इतकं मटेरियल देतात लोक. बाबांचं नाव सांगितलं तरी रिक्षाने माल आणून टाकीते आमच्या तिथे. आम्हाला तो माल भरता करता हे करतात माल फार नको नको होती.
तुमच्या दिंडीचे चालक कोण आहेत नेमका आता?
चालक आमचे उमाजी तात्या पुणेकर म्हणून आहेत, ते तात्यांच्या याच्यावरच सगळं हे चालू आहे. तात्यांच्या आमच्यावर इतके मोठ्या लोकांवर आशीर्वाद आहे की बुवा आता दिंडी म्हणूनच नाही, परंतु तिकडे बी जागेवर आहे ना, गुरुवार रविवार त्यांचे सतत चालू राहतात. 1000-1500 लोक त्यांना दर गुरुवारी रविवारी येतात. सकाळी ते जर 7ला बसले तर संध्याकाळी 7 शिवाय ते उठत सुद्धा नाही. त्यांच्या संग दोन चार सहकार राहतात, ते त्यांच्याकडे चिठ्ठ्या लिहून देतात लोकांना. बाया येतात, पुरुष येतात, लहान मोठे असे काही येऊन विचारित त्यांना, ते काही मार्ग सांगतात, परंतु त्यापासून त्यांचे 100% फायदे होतात. तोटा हा म्हणून लोक तिथे येतात.
म्हणून लोक येतात आणि आतापर्यंत म्हणजे या गोष्टीचा सगळ्या तुम्हाला अनुभव आलेला आहे आणि त्या अनुभवामुळे या बाबीर देवाविषयी आणि या बुवाजी बाबाविषयी तुमची अपार अशा प्रकारची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेमुळे तुम्ही हे सर्व दिंडीचं जे काम करतायत ते अगदी विनामूल्य सेवा म्हणून या ठिकाणी काम करताय.
अनुभव आलेला आहे. श्रद्धा आहे करताय, हा सेवा म्हणून करतात. त्यात काय आम्ही काही मानधन किंवा काय घ्यायचे त्यांचे
आणि या दिंडीचे चालक तुमचे महंत उमाजी तात्या पुणेकर यांचाही तुमच्यावर विश्वास असल्यामुळे तुमच्यावर सगळे विश्वास आणि जबाबदारी या ठिकाणी ठेवत आहे.
विश्वास आहे, विश्वास आहे. ते उलटे आम्हाकडे येणार, आम्हाला थोडेसे बोलणार, आडे तिडे शिंगाण्या करणार आमच्यावाले, तुम्ही असे तुम्ही तसे, सगळ्यांना बोलणार, आम्ही हसणार, परत विसरून जाणार.
परत विसरून जाणार जसे ते आणि पुन्हा आई सारखं तुमच्यावर प्रेम करणार.
आईची एक प्रकारची ती.
धन्यवाद. ठीक आहे, तुम्ही किती दिवसापासून या दिंडीमध्ये आहेत?
आम्ही 31 वर्ष झाले.
31 वर्ष. 31 वर्षापासून या दिंडीत काय काम करता नेमकं आल्यावर?
काय नाही, स्वयंपाक करायचा, त्यांच्या हाताखाली भांडे धुवायचे, काही सामान आणून द्यायचं, हे काम.
याचा काही मोबदला वगैरे घेता तुम्ही? काही पैसे घेत नाही.
नाही नाही, याचं काही मानधन बिनधन काही घेत नाही आम्ही.
आणि
हा, हे जे परमेश्वरच आम्हाला अशी हे साथ देतो का आमच्या आडी अडचणी दूर करतो. म्हणजे
तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये या बाबांच्या आशीर्वादानं सगळं सुख समृद्धी लाभलेली आणि याचा तुम्हाला 100% अनुभव आलाय, म्हणून तुम्ही हे काम विनामूल्य या ठिकाणी बाबांच्या या दिंडीमध्ये करताय.
हो, एकदम एकदम पूर्ण अनुभव आला. हो हो.
तुम्ही किती दिवसापासून काम करताय?
15 वर्षापासून दिंडीत येतो मी.
पासून.
हा, आशी बुद्रुक.
तुमचं गाव कोणतं? आश्वी बुद्रुक.
हा,
तुम्ही हे काम फुकट का करता बरं?
फुकट म्हणजे आम्हाला त्याची श्रद्धेमुळे ना आमचं सगळे व्यवस्थित समाधान, वर्षभर सुख समाधान राहतं. एकदा 15 दिवस दिंडीत आलं का वर्षभर आम्हाला सुख समाधान मिळतं त्याच्यातून.
म्हणजे या बाबांची दिंडी जर तुम्ही केली तर वर्षभर तुम्हाला त्याचं सुख मिळतं, तुमचं कुटुंब सुखी जीवन जगतं आणि तुमच्या अडी अडचणी त्याच्यातून दूर होतात.
फार काहीच अडचण नाही राहणार, सुख भेटत सगळं कुटुंबाजवळ दूर होऊन जाते.
म्हणून तुम्ही ही बाबांची सेवा, या बाबीर महाराजांच्या दिंडीची सेवा ही मोफत करताय.
हा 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 हा, मोफत.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद. बाबा तुम्ही किती दिवसापासून आले दिंडीमध्ये?
मी 35 वर्ष झाले सुरुवातीपासून.
हा, 35 वर्षापासून. तुम्ही काय काम करता याच्यामध्ये?
एक पहिला सोडला स्वयंपाकाचं काम करत होतो इथं.
बरं,
आणि 14 वर्ष आम्ही येऊन जाऊन केलं, जाताही होतो आणि काही येतही होतो.
बर बर, ठीक आहे. याचं काही मानधन घेताय का बरं?
नाही, काहीच नाही. देवाने दिलंय आपल्याला भरपूर, त्याच्यामुळे काही घ्यायची गरज नाही ना. जे देव म्हणलं ते देतोय ना देव आपल्याला.
काय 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 दिलं बा तुम्हाला नेमकं असं?
अहो जे मागितलं तो देतोय, प्रत्येक गोष्टी देतोय.
आपण नेमकं कोणत्या गोष्टी
अहो आता विहिरीला पाणी मागितलं त्याला तरी कोणाला विचारलं तरी दिलं तिने.
मिळालं पाणी?
हा,
म्हणजे या बाबांच्या याच्यावर तुम्ही श्रद्धा ठेवताय, विश्वास ठेवताय आणि त्याच्या कृपेमुळे तुमच्या संसारिक जीवनामध्ये ज्या अडीअडचणी त्या समस्या अगदी आनंदाने या ठिकाणी सुटतायत आणि म्हणून या बाबांच्या या दिंडीची सेवा आपण सर्व मोफत करताय.
विश्वास ठेवतो. कोणत्याच रीतीने व्यवस्थित व्यवस्थित कर मनोभावे करतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही किती दिवसापासून रथ चालवताय?
तुम्ही या बाबीर महाराजांच्या दिंडी सोहळ्याचे रथ चालक म्हणून गेल्या 25 ते 30 वर्षापासून तुम्ही अविरत या ठिकाणी हे कार्य करताय.
हो हो,
तुम्ही हे काम का करता बुवा? नेमकं कोणता उद्देश आहे याच्या मागे?
देव बाबांचे आशीर्वाद आहे.
बाबांचे आशीर्वाद, पण नेमकं काय आशीर्वाद आहे, तुम्हाला काय अनुभव आला त्याच्यातला?
आणि आमचे मोठे बंधू यांना मुलगा होत नव्हता. आम्ही अनेक दवाखाने केले, बऱ्याचशा ठिकाणी गेलो, परंतु मोठे बाबा बुवाजी बाबा पुणेकर यांनी सांगितलं एक वर्षात मुलगा होईल आणि तो खरोखर एक वर्षानंतर मुलगा झाला. हा चमत्कार आम्हाला भेटलेला आहे. म्हणून मी हा रथ बाबांचा जोपर्यंत आहे तोपर्यंत चालवत राहणार,
म्हणजे तुमची काय इच्छा आहे की बाबा तुम्ही किती दिवस हे काम करणार?
जोपर्यंत आहे तोपर्यंत हा रथ चालवणार.
म्हणजे तुम्ही तुमच्यामध्ये शक्ती ताकद आहे तोपर्यंत ह्या बाबांची सेवा अगदी सातत्याने विनामूल्य करणार, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
हो, जोपर्यंत शक्य आहे तो. हो हो, सातत्याने करीत राहणार. हो, विनामूल्य, एक रुपया नाही, काहीच नाही, काहीच, पूर्ण श्रद्धा आहे.
म्हणजे बाबांवर तुमची पूर्णपणे श्रद्धा आहे आणि पूर्ण निष्ठेने तुम्ही हे काम करताय.
हो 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 हो, पूर्ण निष्ठेने काम करतो.
आता ही दिंडी सोहळा गेल्या 35 वर्षापासून अविरत अशा प्रकारचा दिंडी सोहळा हा चालू असतो. सकाळी उठल्यानंतर सकाळी चहाची व्यवस्था असते, महाआरती झाल्यानंतर चहाची व्यवस्था होते. चहाची व्यवस्था करत असताना ही सर्व आचारी कंपनी आहेत आणि ही विनामूल्य सेवा करतात, अगदी तत्परतेने सेवा करतायत. आरती संपल्याबरोबर चहाची वाटप लगेच सुरू होते. त्यानंतर दिंडीचं प्रस्थान सुरू होतं, प्रवास सुरू होतो. पुढे गेल्यानंतर ठरलेल्या ठिकाणावर त्या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था असते. त्यानंतर नाश्ता संपल्यानंतर दुपारी जेवणाची व्यवस्था असते. तर ही सर्व आचारी मंडळी भांडे घासण्यापासून, पाणी भरण्यापासून, भांडे धुण्यापासून, हे सर्व सामान उचलण्यापासून आणि स्वयंपाक बनवण्यापासून ते
जेवणाचा कार्यक्रम एका तासातच.
आणि जेवणाचा कार्यक्रम हा एक तासामध्ये स्वयंपाक तयार करून या 3-4 हजार लोकांची जेवणाची व्यवस्था हे या दिंडीमध्ये सातत्याने करीत आहेत आणि अतिशय उत्तम अशा प्रकारची सेवा या माध्यमातून दिली जाते. म्हणून मी या आपल्या बुवाजी बाबीर दिंडी सोहळ्याच्या वतीनं या सर्व वारकरी बंधूंचा या ठिकाणी आभार मानतो. आणि त्याचबरोबर आपले हे मुख्य आचार्य राहिलेले आहेत, तर त्या मुख्य आचार्यांना आपण विचारूया की तुम्ही किती दिवसापासून ही सेवा करताय?
आता कसं आचार्य काम म्हणजे आता एवढं करायला 6-7 वर्षापासून म्हणजे
6-7 वर्षापासून तुम्ही हे आचार्य म्हणून या ठिकाणी काम करताय. हे काम करण्यामागचा तुमचा हेतू काय आहे नेमकं?
येतो म्हणजे असं आहे तुम्हाला आता हे मी एक व्यवसाय म्हणून काम करत होतो, पण दिल्लीत मी पहिल्यापासून येतो, म्हणजे जवळजवळ 15-16 वर्ष झाले असतील माझ्या हिशोबाने. आता दिल्लीत येतोय मी. पण आमचं म्हणजे देवस्थान म्हणजे असं आहे, आमचं जन्माचं स्थान आहे ते म्हणजे असं.
हा, म्हणजे तुम्ही नवसाचे त्या ठिकाणी बाबीर बाबा आणि बुवाजी बाबाच्या नवसाने तुमचा जन्म झाला असं तुमचं म्हणणं आहे
हा, आमच्या आज्या पंजापासून आमचं म्हणजे देवस्थान मेन देवस्थान आम्हाला काटावर रद्र देवाचं नाव आहे त्यांचं थोडं, दुसरं काही नाही.
आणि
देव सोडून बुवाजी बाबा सोडून आमचं देवस्थान म्हणजे दुसरं म्हणजे हा सगळं हेच मानतो आम्ही.
मानत नाही तुम्ही, आणि म्हणून तुम्ही ही सगळी श्रद्धा ठेवून या बाबांची ह्या दिंडीची जी सेवा आहे ती या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितपणे आणि विनामूल्य करताय, श्रद्धेने पार पाडताय तुमच्या.
श्रद्धा सगळी हेच. हा हा हा. आणि एक श्रद्धेनं पार म्हणजे हा हा
त्याचे काय अजून आज काय अनुभव आले तुम्हाला? काय काय
अनुभव म्हणजे आम्हाला काही म्हणजे त्याचं असं तुम्हाला सांगतो की जी ताकद सांगत नाही आम्हाला.
आपण सांगताच येणार नाही, पण त्यांच्या कृपेने सगळं व्यवस्थित चालू आहे आणि तुमचा सर्व परिवार आनंदी आनंदी जीवन जगतो आणि म्हणून तुम्ही या बाबांची आणि या महाराजांच्या दिंडीची या ठिकाणी ही व्यवस्था करताय.
हा सगळं हा आनंदी आनंद. हा हा.
ठीक आहे, धन्यवाद. आपण या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचे आमचे प्रश्नांची उत्तरं दिली त्याबद्दल पुन्हा आपणा सर्व या आचार्य बंधूंचे या ठिकाणी आभार मानतो आणि स्वागत करतो. जय बाबीर.
जबाबदारी न्याय हक्काची.